C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सामूहिक ग्रंथवाचन कौशल्य कार्यशाळेचे आयोजन प्रेरणा सार्वजनिक वाचनालयात संपन्न. रामटेक तालुक्यातील किरणापूर येथे वाचन संकल्प महाराष्ट्राच्या या उपक्रमाअंतर्गत प्रेरणा सार्वजनिक वाचनालय, डॉक्टर आंबेडकर चौक, किरणापूर, तालुका रामटेक येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सामूहिक ग्रंथवाचन कौशल्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किरणापूर मुख्याध्यापक I S Bhalavi, प्रेरणा सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल तथा युवा प्रबोधनकार प्रदीप कडबे, अंजली मेश्राम, सोनाली वानखेडे, सिमरन कुथे, शौर्य कुथे, अंशु नेवारे, राज गायकवाड, कृष्णाली कुथे, उत्कर्ष कडबे, शाळेचे विद्यार्थी, वाचक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.